मी
बोल ना.
काय बनवते आज?
आज बनवणार आहे मसाल्यातली गवार. तर त्याच्यासाठी कांदे कापून घेते. आपला लसूण घेतलाय थोडा, खोबरं घेतलंय आणि दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्या. मसाला भाजायसाठी कांदा कापून घेते. लाल जरीत कांदा भाजून घ्यायचा. थोडीशी चण्याची डाळ टाकून घेते. चण्याची डाळ भाजून घ्यायची जरा. खोबरं भाजून घेते. खोबरा टाकला त्यात थोडा. थोडीशी तीळ टाकून घेते. तीळ आहे तीळ उडती गे. आणि हिरव्या मिरच्या टाकते. काढून घेते आता, भाजलाय मसाला. आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. गवार धुवून घेते. गवार आहे ना पहिली तव्यावर आहे ना मी तळून घेणार आहे. तळून घेतल्यावर मग रशाच्या भाजीत सोडणार आहे. तेल टाकून घेते थोडं असं. तेला मिठातली गवार पण लय मस्त लागते खायला. आणि तेल आणि मीठ टाकून तळलेली. थोडंसं मीठ टाकून घेते. बारीक गॅस करून घेते आणि मसाला वाटून घेते तोपर्यंत. मालकाला गवारीमध्ये बटाटा आवडतोय. आता बटाटा टाकायचे त्याच्यात, दोन बटाटे टाकते बारकाले. त्यांना बटाटा टाकून गवार लय आवडते.
उभ्यात थोडी कापायची असं. धुवून घेतलं का सगळं हेच होते ओलं ओलं. आमच्या दारात आहे ना कारल्याचा येला आलाय, त्याला एवढ्या कारले निघाले. तर आता कारल्याची भाजी पण एक साईडला करणार आहे थोडी. कारला पण मी तळून घेणार आहे आणि ह्याच मसाल्यातला थोडा मसाला टाकून बनवणार आहे.
हा?
कांद्याची पात कितीला आणली?
60 रुपये.
60 रुपये जोडी.
मोठी होती, बारीक होती तर ती उरली नसती.
बाबा, हे बघा पावसाळ्यात किती भाजीपाला महाग झाला. 60 रुपयाची कांद्याची पात आणली. आणि शिमला मिरची,
शिमला मिरची 35 रुपयाची आणि वांगे 30 रुपयाचे.
ही वांगे गावठी वांगे ना नाही. पनीर बी आणलंय.
पनीर 100चं, काजू 30 रुपयाचे,
लयच भाजीपाला महाग झालाय बाबा.
कोलगेट 20 रुपयाचे.
काल कोथिंबीर पण आणली तर कोथिंबीर पण अशी एवढी गड्डी आहे का 60 रुपयाला दिली. तर तेल गरम झालंय, कारले तळून घेते आता. शेंगा पण हे तळले आता आणि तवा उतरून घेऊन मसाला परती द्यावा. आज मातीच्या भांड्यात बनणार आहे. लसूण सोली ते फोडणीला, लसणाची फोडणी देते. आंबा कारले अजून 2-4 निघले असतात, मग कारल्याचीच भाजी केली असते, गवारची नसती केली. एक दीड चमच तेल घ्यायचं. लसूण कुटलेला आहे तो टाकून घेते. हे बघा असा मसाला बारीक वाटून घ्यायचा. थोडे जिरे टाकून घेते आणि कोथिंबीर टाकते थोडी.
आणि हा गरम मसाला आहे. म्हणतात मावशी तुम्ही गरम मसाला नाही घेत भाजायला, तर गरम मसाला बनवून ठेवलेला आहे माझ्या घरामध्ये आयताच, तो टाकणार आहे. आणि अर्धा चमच लाल तिखट टाकणार आहे. आता हे वाटण टाकणार आहे. तव्यातली काढून घेते ना, मग तवा मला लय जाड आहे, तवा उचलत नाही टाकायला, हात वाकला एका हाताने. बघा कारल्या टाकायला थोडीशी चिंच घेतली. कारल्या चिंच टाकली का मग आंबट भाजी चांगली लागते, कडू नाही लागत जास्त. मस्त परातलाय, ही गवार आता टाकून घेते. हिरव्या मिरच्यातली शेंगदाण्यातली बऱ्याच वेळ गवार केली, मसाल्यातली लय दिवस झालं नव्हती केली. हळद टाकून घेते थोडी आणि चवीनुसार मीठ टाकते थोडं. शेंगा तळायला पण टाकलं होतं थोडं, आता थोडं टाकते. नाही तर व्हायचं खरट, आळणी झाल्या टाकून खाता येतं, खरट झाल्या कसं काढायचं. बघा मसाला आणि गवार पण चांगली परतली. आता पाणी टाकून देते थोडा, रस्सा बनवायचा आहे ना. बाजरीच्या भाकरीला असतात ना, मग बाजरीच्या भाकरीला रस्सा लागतो, चपात्याला नाही जास्त भाजी लागत. बाजरीची भाकर रश्श्यामध्ये खायला मस्त लागते, चुरून चुरून खाल्ली का मग मस्त लागते. हे बघा आता कारले मी मस्त कडक तळले तर काढून घेते. तेल वतून काढते आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवते. थोडे जिरे टाकते, कोथिंबीर टाकते, गरम मसाला टाकते आणि लाल तिखट टाकते थोडं. अर्धा चमच हळद टाकते आणि हा मसाला टाकते वाटल्याला. बघा आता मस्त मसाला परतलाय, तेल सुटूस तर हे चिंचाचं पाणी बनवून घेतलेलं ते टाकते. आणि कारलं टाकते आता वरून. मस्त झालाय मसाला.